घडलं केलं आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांनी मोर्चा काढला. आपण फक्त म्हणलं होतं की जे Manipur मध्ये घडलं त्याचा निषेध आम्ही करत आहोत. आपल्या या भागातले खासदार, या भागातले आमदार यांनी तिथं फोन करून सांगितलं की मोर्चे जे आदिवासींनी काढलेला आहे त्या मोर्चेकऱ्यांना आपण अटक करा. मित्रांनो, आपला शांततेत मोर्चा निघाला होता, आपल्याला कोणाला काही करायचं नव्हतं. आणि ही डोक्यात ठेवायचं आपल्याला. 20 तारखेला ही जी बीजेपीची लोक आदिवासीवर अत्याचार करत असतात आणि तेच सटाण्यात सुद्धा केलं. त्याच्यानंतर जे घडलं त्या सगळ्या आपल्या आदिवासी बांधवावर याच लोकांनी गुन्हे दाखल करायला लावले. हे मुद्दा मला सांगायचंय. तुम्ही अशा लोकांना माफ करणार आहे का? तुम्ही अशा लोकांच्या विसरून जाणार आहेत का? हे बीजेपीचे जे टट्टू आहेत हे कोणी असेल, आणि तुम्ही लक्षात ठेवा, सांगताना सांगता तिकडे त्या उमेदवारात बाबा बरोबर फिरतात आणि मागून सांगतात माझं काहीच म्हणणं नाही. अरे तुम्ही सोपन प्रचार करतायत, सभेमध्ये जातायत आणि गपचूप कसं काय सांगतायत तुम्ही? हे तुम्ही विसरता कामा नाही. आपलीच माणसं आपल्याला धोका देत आहेत. हे एक वेळ सांगायचं आदिवासींबरोबर आम्ही आहोत, आदिवासी संघटनेबरोबर आहेत आणि तुम्ही दुटुक्की भूमिका आमच्या बरोबर घेतायत. हे विसरलं नाही पाहिजे. जाता म्हणजे अजून मला 2-3 गोष्टी मुद्दाम सांगायचे. सगळ्या वक्त्यांनी सांगितलंय संविधान म्हणजे काय. तुम्हाला जे इथं बसण्याचा अधिकार ते संविधानाने दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि हे संविधान जर कोणी काढलं, डुबवलं, सगळं मिटवलं तर तुम्हाला इथे सुद्धा बसता येणार नाही. हे प्रत्येकाने मुद्दा तुम्हाला जाणीव करून दिलेलं आहे. बरेच लोक संविधान वाचत नाही, तरुण मुलं संविधान वाचत नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ते आपले वक्ते सांगत असतात. म्हणून माझी विनंती, आपण एकदा संविधान वाचा. ते संविधानामध्ये जे काही पाचवी सूची लागू केलेले आमचे माननीय राहुल गांधी, सोनिया गांधी, तुम्ही म्हणून सांगतो की त्यांचं जाहीरनामा वाचा. अजून मुद्दा सांगतो, काँग्रेसचा जाहीरनामा वाचा. ती पाचवी सूची लागू करणार आहे. म्हणजे आपल्या भागातला राजा आपण, हमारा देश का हमारी जनता हमारा राज. त्यामुळे हे गोष्टी मी वाचलं पाहिजे तुमच्यासाठी, तरुणांसाठी विशेषतः जे बेरोजगार असतील, ज्यांचे नाव नोंदणी झाले असेल तरुण, तुम्हाला दर महिन्याला 8,500 रुपये देणार आहे काँग्रेस गव्हर्नमेंट आल्यावर. म्हणून तुम्हाला कोणाला मतदान करायचंय? काँग्रेसला, पंजाला मतदान करायचंय. विशेषतः महिलांना, ज्या गरीब महिला आहेत त्यांना सुद्धा जर काँग्रेसचं सरकार आलं तर 8,500 रुपये दर महिन्याला देणार आहे. वर्षाला 1 लाख रुपये, 1 लाख रुपये महिन्यांच्या खात्यावर जाणार आहे. आणि म्हणून विशेषतः मला तरुणांना विनंती, बुजुर्गांना विनंती, आज जॉईंट खाता करा. महिलांचं खातं जर नसेल तर गरिबांच्या महिलांचं जॉईंट खाता करा. एक महिन्यानंतर जर काँग्रेसचं सरकार आलं, महिलांच्या खात्यावर, विद्यार्थ्यांच्या खात्यावर, ज्यांचं एक पत्नीला जे नाव नोंदवलं असेल, सेवायोजन कार्यक्रम नाव नोंदवलं असेल, या तरुणांना जे काय असेल त्यांना 8,500 रुपये दर महिन्याला सरकार देणार आहे. तुम्ही वाचलं पाहिजे जाहीरनामा. हे जाहीरनामा कोणी वाचत नाही आणि तरुणांना कोणी सांगत नाही. त्याच्यानंतर सुद्धा सांगतो, कर्जमाफी, जेही आता कर्ज असेल शेतकऱ्यांचं, तितकं कर्ज 100% आदिवासींचा माफ होणार आहे, 100%. हे तुम्हाला कोणी सांगत नसेल, हे काँग्रेसच्या सगळ्या लोकप्रतिनिधी सांगितलं पाहिजे. दुसरं येथे थांबलेलं नाही. जे शेतकऱ्यांचं तुम्ही जीएसटी जीएसटी नाचवताय, जीएसटी हे चाललंय आपलं की जिथं बिल लागतं आपण कांद्याच्या चाळी बांधतो तिथं जीएसटीचं बिल लागतं. मित्र, तुम्हाला माहित आहे का आपल्या लोकांना? आपल्या लोकांना माहितच नाही, फक्त जीएसटीला बिल लागत बुवा. अरे एक जीएसटी तुम्ही 1 लाख जर खरेदी करा, तुम्ही मग चावला करा, लोखंड करा, ट्रॅक्टर घ्या, 18,000 रुपया तुम्ही EMI कापी देता. मग 18,000 रुपये कापी घेतल्यानंतर एक तानाने चाळ बांधायला 4 लाख रुपये लागतात, 4 ते 5 लाख रुपये. विचार करा तुम्ही. मग जर एक 4 ते 5 लाख रुपयांनी कांदाने चाळ बांधायला हवी तर तुम्हाला जाता किती पैसा? 18 पंचे 90,000, 90,000 रुपये तुम्हाला कापी लेता आणि मग ते काय सांगता, आम्ही तुम्हाला 6,000 रुपये देतो बुवा. अरे ते सगळंच तुम्हाला पैसे लेणार. मग तुम्ही सांगा 90,000 रुपये 6,000 घ्या, कितला पैसा लेणार? 84 लोक सगळे तुम्हाला. मग लोक काय काय तुम्हाला सांगता, बरं बुवा मोदी आम्हाला काहीतरी पगार दे, तर त्याचं डोका पण तुम्ही घालायला पाहिजे. तुम्हाला जर 1 लाख रुपये वर्षाला मिळणार आहे तर 6,000 तरी घ्या. मित्रांनो, मला तुम्हाला मुद्दाम सांगा ना की बऱ्याचशा गोष्टी काँग्रेसला ज्या प्रचारक या तुम्ही पुढे मोकळ्या मोकळ्या सांगता नाही आणि लोकांशी लक्ष दिले.